नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं job guru या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरतीविषयीचं सर्वात महत्त्वाचं अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सरकारी नोकरीसाठी आपण जर परीक्षा देत असाल तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्यासाठी पाहणं अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण की पहा आरक्षणाविषयी महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे मित्रांनो, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आरक्षणाविषयीचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आता या ठिकाणी देशामध्ये चालू आहे, त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात राजकारण देखील होत आहे मित्रांनो. त्याविषयी आपण जर भरती कुठलीही सरकारी नोकरीचा अभ्यास करत असाल तर मित्रांनो ही व्हिडिओ पाहणं आपल्यासाठी अत्यंत गरजेचं असणार आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघूयात मित्रांनो कशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची न्यूज आलेली आहे ती. तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता बघा, खुला प्रवर्ग हा कोटा नाही, तो सर्वांसाठी खुला असणार आहे. तर मित्रांनो हा सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल या ठिकाणी लागलेला आहे. तर मित्रांनो ही न्यूज आपल्यासाठी आनंदाची आणि अतिशय महत्त्वाची अशी बाब असणार आहे, कारण की खुला प्रवर्ग मित्रांनो कोटा नाही, तो सर्वांसाठी खुला राहणार आहे, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. तर मित्रांनो ही सविस्तर बातमी या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, सरकारी नोकऱ्यांमधील खुला प्रवर्गातील रिक्त जागा सर्वांसाठीच उपलब्ध आहेत. तर बघा, खुला प्रवर्ग हा कोटा नाही तर इतर मागासवर्ग, अनुसूचित जाती जमाती यांसारख्या राखीव कोट्यातील उमेदवारांचाही गुणवत्तेच्या आधारे खुल्या प्रवर्गातील रिक्त जागांवरती नियुक्ती केली जाऊ शकते, असा महत्त्वपूर्ण सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जो खुला कोटा असतो मित्रांनो, प्रत्येक जी जाहिरात निघते त्याच्यामध्ये जो खुला कोटा असतो मित्रांनो, त्या खुल्या कोट्यावरती आता अधिकार मित्रांनो SC, ST, त्याचबरोबर OBC मित्रांनो ह्या जे सर्व जाती आहेत त्यांचा देखील मित्रांनो या ठिकाणी त्याच्यावरती अधिकार असणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या ठिकाणी खुला कोटा आता कोटा राहणार नाही, तो आरक्षणाचा एक भाग असणार आहे मित्रांनो. तर बघा, न्यायमूर्ती जे ललित, न्यायमूर्ती रवींद्र भट आणि न्यायमूर्ती ऋषिकेश राय यांच्या खंडपीठाने उत्तर प्रदेशातील दोन महिला उमेदवारांच्या याचिकेवर हा निकाल दिला मित्रांनो. काय झालं बघा, याचिकेकर्त्यांपैकी एक महिला इतर मागासवर्ग प्रवर्ग तर दुसरी महिला अनुसूचित जातीतील होती. तर बघा मित्रांनो, एक महिला जी होती ती ओपनमधील होती मित्रांनो, इतर मागासवर्गामधील, आणि दुसरी जातीतील होती ती अनुसूचित जातीमधील होती मित्रांनो. दोघींनी बघा 2013मधील उत्तर प्रदेश पोलीस दलातील कॉन्स्टेबल परीक्षेची पदाची परीक्षा दिली होती. तर बघा, खुल्या प्रवर्गातील नोकरी मिळवलेल्या महिला, बघा आता या ठिकाणी काय झालं, दोन महिला होत्या मित्रांनो, एक ओपन म्हणून आपण समजू या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील आणि एक STमधील होती मित्रांनो, अनुसूचित जाती जमातीतील. तर मित्रांनो काय झालं, STमधील महिला ही मित्रांनो या ठिकाणी नोकरी लागली नाही, तर ओपनमधील महिला मित्रांनो या ठिकाणी नोकरीला लागली. तर बघा काय झालं, खुल्या प्रवर्गातील नोकरी मिळवलेल्या महिला उमेदवारापेक्षा आपल्याला अधिक गुण मिळाले आहेत असे असतानाही केवळ इतर मागासवर्ग प्रवर्ग असल्यामुळे खुल्या प्रवर्गातील बघा इतर मागास प्रवर्गातील असल्यामुळे खुल्या प्रवर्गातून नोकरी मिळाली नाही. तर कोणाला नोकरी मिळाली, ओपन वर्गातील महिलेला. तर असा आरोप याचिकाकर्त्या सोनम तोवर यांनी केला. तर ह्या महिलेने आरोप केलेला आहे बघा, अनुसूचित जातीमधील जी महिला आहे तिला नोकरी मिळाली नाही, तिने आरोप केलेला आहे की ओपनवाले महिलेला कसं काय या ठिकाणी नोकरी मिळाली.
तर बघा पुढं काय म्हटलं आहे, त्याची न्यायालयाने गंभीर दखल घेतली. उत्तर प्रदेश पोलीस भरती खुल्या प्रवर्गातून निवडलेल्या शेवटच्या उमेदवारापेक्षा अधिक गुण मिळवलेल्या इतर मागासवर्ग प्रवर्गातील सर्व महिला उमेदवारांना सरकारी नोकरी देण्याचे या ठिकाणी आदेशच न्यायालयाने दिले मित्रांनो. तुम्हाला मित्रांनो हे समजायला थोडं कठीण गेलं असेल, परंतु बघा या ठिकाणी प्रश्न असा आहे, जर ओपन महिला आहे तिला अनुसूचित जाती जी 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 महिला आहे तिच्या एवढेच मार्क्स आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो ओपनमध्ये तिला ओपन जे बाकीचे कॅन्डिडेट होते मित्रांनो त्यापेक्षा तिला जास्त मार्क होते म्हणून तिचं सिलेक्शन झालं ओपन कॅटेगरीमध्ये. तर आता अनुसूचित जाती जमातीतील जी महिला आहे आरक्षणामधील, तर तिला तिच्या ओपन एवढेच मार्क्स होते म्हणून तिची निवड झाली नाही, कारण की तिने STमधून फॉर्म भरला होता, आरक्षणामधून फॉर्म भरला होता. तर एकीकडे ह्या महिलेने ओपनमधून तिचं सिलेक्शन झालं, तिने ओपनमधून फॉर्म भरलेला होता. तर आता आरक्षण SC आणि STचे जी महिला आहे तिला पण आता ह्या ठिकाणी काय असणार आहे मित्रांनो, हक्क असणार आहे ओपनवरच्या जागेंवरती. म्हणजे ओपन कॅटेगरीमधील ज्या जागा आहेत त्या जागेंवरती ह्या SC STची जी महिला आहे तिला हक्क असणार आहे, तिला त्या जागांवरती निवडून येण्याचा म्हणजे त्या ठिकाणी पद मिळवण्याचा हक्क असणार आहे, असं न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे मित्रांनो. तर आता बघा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न असा म्हणजे आता खुला प्रवर्ग हा कोटा नाही, तो सर्वांसाठी खुला असणार आहे. म्हणजे मित्रांनो आदेशच न्यायालयाने दिला डायरेक्ट की ह्या महिलेला तुम्ही हे सर्व ज्या महिला आहेत तेवढ्या मार्क्स मिळवून आहेत त्या सर्वांना परत नोकरी द्या, ह्या अनुसूचित जाती जमातीतील ज्या महिला आहेत त्यांना. तर अशा पद्धतीचा महत्त्वाचा बदल या ठिकाणी मित्रांनो आरक्षणाविषयीचा भरतीविषयीमध्ये झालेला आहे मित्रांनो, हा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटलेला आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही पुन्हा एकदा तुम्ही न्यूज या ठिकाणी वाचू शकता मित्रांनो. थोडंसं मी या ठिकाणी झूम करून तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. तर बघा अशा पद्धतीचा हा महत्त्वाचा बदल या ठिकाणी झालेला आहे मित्रांनो. आणि याची तुम्हाला फाईल देखील मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, त्यासाठी व्हिडिओला लगेच लाईक करायचं आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.